नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर खूप छान असं वातावरण झालंय. एवढं ऊन होतं आज विचारायचं काम नाही, भरपूर ऊन होतं. पण आता मस्तपैकी छान असं वारं सुटलंय आणि आता आम्ही असं बसलोय बाहेर. उरकलंय आम्हाला, आम्हाला सप्त्याला जायचंय त्याच्यासाठी. आणि इकडे ह्यांचं चाललंय मनुके खायचं, बेदाणे, काळ्या बेदाणे हे का नाही. तर आज हे कामावरती गेलते. आले
नासलेल्या द्राक्षापासून बनवलं जातं बेदाणे.
नाही,
काय असतं द्राक्ष असते,
चांगली द्राक्ष असती, सुकवून केलेलं असतं.
त्याच्यात आया डसा डसा करत असतात आणि तसं ते बनवलेलं असतात मुनुको, त्याला मुनुको म्हणतात. आणि तेच ते मी खातो, मला काय तेव्हा मी बोकाड खातो, मटण खातो, मग आया खाल्या मग काय होतं.
आणि ती खाता का तुम्ही मग? येडच आहे निवड. काय असे बेदाणे असतात
हम्म. तुम
द्राक्षाचे बनवलेले. आमच्या इकडे भरपूर बाग आहेत.
हम्म.
आत्यांनी बनवले होते आमच्या, ते दिले तर आमच्या शेतातल्या आत्यांनी बनवलेले.
हम्म. हम्म.
चांगलं असतं खाल्ल्याला, रक्तवाढीसाठी ह्याच्यासाठी.
हम्म.
तर ते आल्या होत्या, त्यांनी आणलं होतं. काय म्हणते बाळ? चला तर
शिव इकडे ग, सगळ्यांना वाटन खोटं, तू आताच पळत आली.
काय हां
गाडी कसली आणायची ग? मोठी गाडी कसली आणायची? फोर व्हीलर. नाव काय ग तिचं? काय ग नाव? नाव सांग की.
थार.
आणि तुझ्या मैत्रिणींना तो काय सांगितलं? काय आणायची?
थार.
कमन आणायची थार?
गाडी नाही.
गाडी नाही म्हणून आणायची होय? तुला तुला आवडतं म्हणून आणायची का?
ए इकडे की.
हा.
आ तुझ्या मैत्रिणींना दूर पप्पाची गाडी मारते म्हणून अपमान होतोय तुझा.
काय म्हणतात ग पोरं तुला?
पोरं काय ग म्हणतात?
दूध दूधवाली गाडी.
होय म्हणून तू म्हणली होय पोरांना म्हणते होय पप्पा आमची थार आणायच्यात.
दुर्वाली गाडी
हम्म.
हा तसली सनरूपवाली ना बाहेर निघतात तसली काय आणायची?
हम्म. थार.
मोठ्या अक्षरात.
थार.
तिचं प्लिंग काय? T H A R,
Rockstar.
rocks Thar.
बर असू द्या, मैत्रिणी आल्या आमच्या. चला तर
अरे काहीतरी का तुम्हाला कळ.
गप बसता का? या इकडं. तर ऋतुजा ताई आल्या तर इथं सगळी मिळून जातो आम्ही आपलं तेवढंच एकत्र पाच सहा दिवस आहे ना ताई.
हा मग काय.
आणि त्या म्हणल्या घरच नाही बघितलं तुमचं अजून.
ती लाइटिंग ही केलेलं व्हिडिओ लय छान दिसतंय ना, झाड
हा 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 या या.
एकदा बघून येऊ.
इशिता आली, ये इशिता इकडे. नाव सांगून जा तुझं.
इशिता दीपक यांचं.
हा जात.
ठीक आहे, पळाला.
ये इकडं, तुझं नाव सांग.
राजवीर.
आणि पप्पाला काय नाव आहे तुमच्या?
तुषार.
आणि आडनाव काय?
नाव सांग की असं.
एलजाय.
हा याच आहे. चला तर जावा.
ठीक आहे, तुझं सांग की.
दीपक.
हा ते त्याला ओळखतो आम्ही चांगलं, कारण आमची चिवसारखी नाव घेते आरव आरव करून. तर आलं ते त्यांनी हम्म त्यांनी घर नव्हतं बघितलं असं द्या.
चिवच्या वर्गात आहे ना.